Aapla mann Aapla mann YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत.
Aapla mann YouTube चॅनलमध्ये आजपासून आपण एक वेगळा विषय रोजच्यासाठी चालू केलेला आहे. जीवन अध्यात्म नावानं आपण हे सदर आपलं मनच्या दर्शकासाठी करणार आहोत. या आध्यात्मिक सदराचं वैशिष्ट्य असं की पुण्याच्या दैनिक केसरीमध्ये हे सदर अगदी सातत्यानं चालू राहिलेलं आहे. मागच्या काळात जीवनविद्या मिशन आणि जीवन अध्यात्म अशी दोन सदर केसरीमध्ये चालायची, त्यातलं जीवन अध्यात्म हे सदर माझं. आज पहिली गोष्ट जीवन अध्यात्मामध्ये माणसांच्या चार अवस्थेबाबत आहे. मनुष्याच्या चार अवस्था कोणत्या? तर साधारण आध्यात्मिकदृष्ट्या माणसाच्या चार अवस्था विविध साधू संतांनी पुराणामध्ये ज्याचा उल्लेख आढळून येतो अशा चार अवस्था माणसांच्या आहेत. त्या चार अवस्था अशा: बद्ध अवस्था, मुमुक्षु अवस्था, साधक अवस्था आणि सिद्ध अवस्था. आता या चार अवस्थेचं विश्लेषण असं करता येईल की बद्ध अवस्था म्हणजे सतत बंधनात असलेला माणूस, मग तो कर्मबंधनात आहे, विकारबंधनात आहे, आचारबंधनात आहे आणि सातत्यानं भोगण्याची लालसा आणि इंद्रियाच्या आहारी असलेला माणूस, ज्याला बद्ध अवस्था असं म्हणलेलं आहे. म्हणजे खावं प्यावं, आनंदानं राहावं, मजा करावी, चंगळवाद राहावं, मौज करावी आणि सातत्यानं भोगण्याची प्रचंड इच्छा असणं म्हणजे बद्ध अवस्था. साधारणतः माणसाच्या या अवस्थेमध्ये लाखो करोडो माणसं शेवटपर्यंत असंच राहून बद्ध अवस्थेतच मृत्यू पावतात. ईश्वराची कृपा झाली, साधनेची व्याप्ती वाढली तर या बद्ध अवस्थेतून एखादा व्यक्ती म्हणजे लाखामध्ये एखादा व्यक्ती दुसऱ्या अवस्थेत येतो. त्या अवस्थेचं नाव आहे मुमुक्षु अवस्था. आता ही मुमुक्षु अवस्था म्हणजे काय? तर अशा लाखोबद्धामध्ये लाखोबद्ध अवस्थेतले जे लोक आहेत त्यातल्या एखाद्या माणसाला असं वाटतं की किती भोगायचं, शेवटी भोगणं म्हणजे जीवन आहे का? भोगणं म्हणजे ह्या जन्मामध्ये आपण दुसरं काही करणार नाही का? फक्त भोगतच राहणार का? आणि ही भोगेच्छा वाढत राहते आणि म्हणून त्या माणसाच्या मनात असे विचार यायला लागतात की काहीतरी आपण सत्कार्य केलं पाहिजे, काही चांगली कामं केली पाहिजेत, काही मदत केली पाहिजे. या ब्रह्मांडामध्ये सगळ्या गोष्टींचा भोग आपण घेतला तर या ब्रह्मांडाला काही देऊन गेलं पाहिजे. मग देण्याची इच्छा झाली की त्या माणसाची अवस्था बदलते आणि आपण त्याला मुमुक्षु अवस्थेत गेलो असं म्हणतो. आता ही मुमुक्षु अवस्था म्हणजे त्या व्यक्तीच्या मनात येणारी मम मोक्षाची कल्पना आहे. अशा मुमुक्षु अवस्थेमध्ये त्याच्या मनामध्ये सातत्यानं असे विचार येतात की आपल्याला तीर्थयात्रा करायची आहे, आपल्याला उपासना करायची आहे, आपल्याला काही पारायण करायचे आहेत, आपल्याला काही दानधर्म करायचा आहे, आपल्याला काही यज्ञयागादी कर्मकांड करायचं आहे, आपल्याला काही साधना करायची आहे, जपतप करायचं आहे आणि मग अशा पद्धतीनं ध्यानधारणा करायची आहे. मग त्याच्या मनामध्ये असे विचार यायला लागले, फक्त विचार, कृती काहीच नाही, फक्त विचार येणं हा सुद्धा आध्यात्मिकदृष्ट्या माणूस पहिल्या अवस्थेतून दुसऱ्या अवस्थेत जाणं असं मानतो. आता या मुमुक्षु अवस्थेमध्ये जेव्हा लाखो लोक येतात, म्हणजे लाखो बद्धामध्ये एखादा मुमुक्षु, अशा लाखो मुमुक्षूमध्ये एखादा व्यक्ती, सगळ्यांच्या मनात विचार येतात हे करू ते करू असं करू तसं करू, पण करणं होत नाही. आणि मग अशा लाखो मुमुक्षूमध्ये एखादा व्यक्ती आता मी करतोच अशा भावनेनं पुढे जातो आणि काही करायला लागतो. मग तो एखादा यज्ञ करतो, एखादा अन्न सेवा करतो, कुठं अन्नछत्र चालवतो, पानपोया चालवतो, लोकांना मदत करतो, आजारी रुग्णांना मदत करतो, गरीब लोकांना मदत करतो. कधी पैसे देणं शक्य नसेल तर वेळ देतो, वेळ देणं शक्य नसेल तर अजून कुठल्या वेगळ्या मा पद्धतीनं तो मदत करू शकतो, त्या पद्धतीनं मदत करणं आणि लोकांसाठी जगणं, सत्कार्यासाठी जगणं, सातत्यानं चराचरामध्ये प्रत्येकाच्या ठिकाणी ईश्वराला मानणं, म्हणजे सर्वत्र व्याप्त असणारं जे आत्मतत्व आहे, ब्रह्मतत्व आहे ते मानणं आणि मग सगळ्यासाठी जगणं, अशा पद्धतीची जेव्हा पद्धत चालू होते, साधना चालू होते, तेव्हा ही तिसरी अवस्था होते, त्याला साधक अवस्था असं म्हणतात. आता ही साधक अवस्था जेव्हा प्राप्त होते एखाद्या व्यक्तीला तेव्हा त्याची साधना चालू होते. अशा साधना करणाऱ्या लाखो लोकांमध्ये ती साधना सातत्यपूर्ण जर झाली तर सिद्ध अवस्था येते. आणि मग अशी सिद्ध अवस्था असणारी माणसं या ब्रह्मांडामध्ये, या पृथ्वीवर अतिशय कमी संख्येनं आहेत. अशा सिद्ध अवस्थेत पोहोचण्यासाठी आपल्याला या चार टप्प्यातून जावं लागतं. त्यातले पहिले तीन टप्पे आहेत बद्ध अवस्था, मुमुक्षु अवस्था, साधक अवस्था आणि सिद्ध अवस्था. आज या पहिल्या दिवशी मी सर्वांना अशा शुभेच्छा देतो की सर्वांनी बद्ध अवस्थेतून मुमुक्षूमध्ये, आपण मुमुक्षुत असाल तर साधक अवस्थेत आणि आपण साधक अवस्थेत असाल तर सिद्ध अवस्थेला प्राप्त व्हावं. धन्यवाद.
Aapla mann Aapla mann YouTube channel.